आणि ते काय इंडस्ट्रीमधले किती लोक मला मम्मी म्हणतात. स्वप्नील मम्मी म्हणतो, संजय नार्वेकर मला मम्मी म्हणतो, असेच प्रेमाने मम्मी मम्मी म्हणतात.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर लवकरच अंतरपाट ही नवीन मालिका येते आणि त्या मालिकेतून आपल्याला सगळ्यांची लाडकी रेशमताई भेटीला येणार आहे. resham tipnis माझ्याबरोबर आहे. हाय ताई, कशी आहेस?
हाय, हॅलो. मस्त. <laughs>
आणि खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियावर. पहिल्यांदाच भेटतोय आणि मला खूप इच्छा होती कधीपासून भेटण्याची, कारण मी लहानपणापासून बघतीये काम, त्याच्यामुळे पण कधी भेटण्याचा योग आला नव्हता.
अच्छा. <laughs>
पण आता छान वाटतंय मला आणि एक नवी कोरी भूमिका घेऊन समोर येतेस तू. मला सांग कसं वाटतंय आणि पहिला तो आलेला फोन किंवा ज्यावेळेस पहिल्यांदा एक ब्रीफ दिलं गेलं होतं भूमिकेविषयी, काय सांगशील?
ॲक्चुअली मला जेव्हा पहिल्यांदा फोन आलेला तेव्हा मी त्यांना सांगितलं, म्हटलं टिपिकल जर असेल ते एक निगेटिव्ह कॅरेक्टर घरी असतं जे मेन लीडला छळतं, तर म्हटलं किंवा मेन लीडची आईचं रोल असेल, म्हटलं हे असेल तर म्हटलं नकोच मला, तू काय ऐकूच नको, म्हटलं मला करायचं नाही, म्हटलं मी I wait for some time and wait for a good show to come.
हां. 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 हां.
पण तो बोलला नाही, ह्याच्या असं काहीच नाही आहे, तुम्ही एकदा नरेशन ऐका आणि मग तुम्हाला आवडलं तर मला सांगा. मग मी नरेशन ऐकल्यानंतर I was really shocked. म्हणजे मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं की कॅरेक्टर असं असू शकेल. तर मग मी केदारला फोन केला, केदारशी म्हणलं की केदू बोलला की तू डोळे बंद कर, कारण मला जेव्हा मी हे कॅरेक्टर आलं मला फक्त तूच दिसली की तू करेक्ट, तुझ्याशिवाय कोणी हे बेटर करू शकणार नाही.
ओ.
पण आणि मी असं नाही म्हणणार की मी असं कॅरेक्टर आजपर्यंत प्ले नाही केलं. एवढंच सांगेन मी या अंतरपाटमध्ये ही जे कॅरेक्टर आहे विदुला साळवी, ती तिच्याबद्दल जर फार मी सांगू शकत नाही कारण मला I am not allowed. So but one thing I can say की चलती फिरती मिस्ट्री आहे ती.
ओ.
आणि ही serial it's not the typical serial you want watch. You can say it is a little thriller, the mystery serial.
क्या बात है. आणि मी ना असं बरेचदा बघितलंय की ज्या सासवा असतात तर म्हणजे इन जनरलच एक की जी असे सिरियल्समधले जे घरं दाखवतात आणि त्यातली जी आडनाव असतात सगळी मोठी मोठी आडनावं आणि त्यात मला जेव्हा तुमचं आडनाव कळलं साळवी, मला छान वाटलं, छोटंसं आणि छान आडनाव आहे.
Shalvi. Short and sweet.
हां.
Short and sweet आहे.
आणि साड्या नेसायला मिळणार आहेत त्यानिमित्ताने रोज वेगवेगळ्या. तर आता साधारण एक बायका म्हटलं की साड्यांवरचं प्रेम हे आलंच. मला ताई सांग की खऱ्या आयुष्यामध्ये साड्या नेसायला किती आवडतात आणि ती हौस आता ह्या निमित्ताने फिटवून घेणार आहे.
मला साड्या नेसायला खूप आवडतात, पण आत्ता सध्या खूप गरमी असल्यामुळे फार मजा नाही येते, खूप गरम होतं.
हां.
पण मला साड्या नेसायला आवडतात, I can carry it also. आणि मला नऊवाऱ्या पण नेसायला खूप आवडतात आणि मला नेसता पण येते.
अरे वा, आता ती हौस फिटवली जाणार आहे त्या निमित्ताने.
हो, ॲक्च्युली मी ॲक्चुअली मला खूप म्हणजे असं वाटत होतं की हे जे कॅरेक्टर आहे हे सगळं काही कोकणातली तर जर तिने नॉर्मल, आता ऑफकोर्स साड्या छान दिल्यात मला, महेश्वरी साड्या दिल्यात, पण महेश्वरीमध्ये जी चंदेरी नऊवारी घातली असती ना तिने, तर ती अशी वेगळी स्टँड आउट झाली असती, वेगळी दिसली असती ती.
हां. हां. बरोबर. हां.
पण त्यांना तो आजचा लुक पाहिजे होता.
हं.
सो थोडा ग्लॅमरस आणि ते त्यांचं खूप अंडरलाईन होतं की विदुला नेहमी छान दिसणार आणि ग्लॅमरस दिसणार.
मॉडर्न सासू.
तसं पण छान लुक दिलाय मला त्यांनी, तसंही खूप छान.
<chuckles> आणि माझा होताच तो पुढचा प्रश्न, की सासू कोणत्याही अँगलने ताई वाटत नाहीस तू. ग्लॅमरस सासू, मॉडर्न सासू, एव्हरग्रीन सासू.
हां, पण ती सासू नावापुरतं आहे. ॲक्चुअली ती सासू नाही, ती त्याची वहिनी आहे.
<chuckles> एव्हरग्रीन आहे.
हां, ती त्याची वहिनी आहे.
<chuckles>
तो तिला आईसारखं मानतो.
ओह! अच्छा.
म्हणजे तसं त्याचं सांगायचं म्हणजे क्लिअर करायचं तर हे आपले राजन ताम्हाणे अप्पा, ते माझे सासरे आहेत.
हं. ओके.
तर त्यांच्या माझा नवरा मला न सांगता काही बोलता सोडून निघून गेलाय.
हां.
तर मला मूल नाही आहे.
ओके.
तर त्यांचे राजन ताम्हाणेचे म्हणजे माझ्या सासऱ्यांना 2 मुलं.
हां, 2 मुलं. ओके.
हो. आणि त्यांचा तिसरा जो मुलगा, मोठा मुलगा होता, तो माझा नवरा जो गेलाय सोडून.
ओके.
तर हे त्यांची 2 मुलं आई नसल्यामुळे ते खूपच लहान होते.
हां. हां.
तर माझा नवरा सोडून गेला, मी घर सोडून नाही गेली, त्यांना दोघांना आईसारखं वाढवलं.
हां. ओके.
आणि मला वहिनीच म्हणतात ते, पण ते मला आईसमान मानतात आणि आईसारखं माझा एकही शब्द टाळत नाहीत ते.
हं.
सो ते मी म्हणून मी माझा क्षितिज, माझा लाडका, माझा लाडका लेक, कारण ती पण त्यांना मुलांसारखी, कारण तिला मूल नाही आहे, तर तिच्यासाठी हे दोघं तिची मुलं आहेत, कारण तिनेच लहानाचं मोठं केलंय.
ओह! हां. हां. बरोबर. हं.
असं आहे ते, अशी आहे, असं आहे.
अशी स्टोरी आहे. <chuckles> आणि मला वाटतं मालिका बघताना हळू-हळू एक-एक गोष्टी उलगडत जाणार आहेत.
हो, कारण ते वहिनी वहिनीच बोलतात ना मला.
हां.
हां,
पण आता इथे आता तू मुलांचं सांगितलंस, की पण तुझी मुलं जेव्हा लहान होती तेव्हा जेव्हा स्क्रीनवरती बघायचे, तू अर्थात मिस करत असशील. पण ते त्या दुसऱ्या कोणी तुला आई म्हटल्यावर ते किती पॉझिटिव्ह व्हायचे?
नाही, काही पॉझिटिव्ह नाही, कारण अजूनही त्यांचे फ्रेंड्स जितके आहेत, कारण माझी मुलं आता they like my friends only, they big, लवकर झालं त्याच्यामुळे मग माझ्यापेक्षा उंच आहेत आता, मोठी झाली.
हां. <chuckles>
त्यांचे जितके फ्रेंड्स आहेत लहानपणापासूनचे, आत्ताचे सगळे, किंवा मानवचे पण जितके फ्रेंड्स आहेत, ते सगळे मला मॉमच म्हणतात, सगळे मॉमच म्हणतात.
हां. किती छान.
आणि ते काय इंडस्ट्रीमधले किती लोक मला मम्मी म्हणतात. स्वप्नील मम्मी म्हणतो, संजय नार्वेकर मला मम्मी म्हणतो, असेच प्रेमाने मम्मी मम्मी म्हणतात.
<chuckles> क्या बात है! खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. मला वाटतं वेळ आता आपल्याकडे कमी आहे आणि प्लस मला वाटतं मालिका जेव्हा सुरू होईल ना, तेव्हा मला विचारायला अजून गोष्टी असतील आणि तेव्हा तुझ्याकडे सांगायला पण खूप किस्से असतील.
<laughs> ॲक्चुअली तेव्हा सांगायला पण खूप गोष्टी असतील. हो.
तसे मला प्रँक्स वगैरे या गोष्टी कळल्या सेटवरच्या, की धमाल घडत असते. तर तू त्याच्यामध्ये किती इन्व्हॉल्व असतेस हे मला अजून कळलेलं नाहीये.
हो. प्रँक नाही, मजा मस्ती चालू असते.
<chuckles> हां.
सर्वात मस्ती आणि टिंगल टवाळ आणि सगळं लोकांची खेचते मीच, लोकांवरती जोक्स मारणं, तर हे सगळं मीच करत असते.
<chuckles>
मला खूप आवडतं, मला हसं कळतं, ॲटमॉस्फिअर आवडतं.
आणि आता मालिकेच्या निमित्ताने आम्हाला छान एक वेगळं पुन्हा एकदा तुझा अभिनय मला वेगळ्या पद्धतीने बघायला मिळणार आहे. अबोलीमध्ये आम्ही पाहिला होता. पण जेव्हा आपण मालिकेत काम करतो तेव्हा आणि मोठ्या पडद्यावर काम करतो तेव्हा जाणवणारा एक मोठा फरक काय वाटतो?
पाठांतर. पाठांतर. ते सिनेमामध्ये 2 लाईन 3 लाईन्सचे शॉट्स असतात, त्यांचं शॉर्ट डिव्हिजन खूप असतं. तर इथे सिरियलमध्ये तुम्हाला सीन हातात दिल्यावर तुम्हाला अख्खा सीन पाठ करावाच लागतो, कारण ते माहीत नाही तुम्हाला सांगणार की वन शॉट करणार की इथपर्यंत करणार. पण सिरियलमध्ये पाठांतर असणं खूप गरजेचं असतं, कारण वेळ कमी असते. त्यांना 2 दिवसात एक एपिसोड काढायचा असतो. तर जास्त रिटेक्स म्हणजे ऑफकोर्स आता झाले तर झाले, तुम्ही अडकल, पण तेवढा आपल्याकडे वेळ नसतो.
बरोबर.
तर पाठांतर जो लागतच लागतो पाठांतर.
लागतंच. आणि जाता जाता एक लास्ट बट not least, आज इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करताय, पण प्रत्येकाला कौतुकाची थाप मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. पहिली कौतुकाची थाप कधी मिळालेली? काय खास आठवण आहे?
जेव्हा मला सत्वपरीक्षासाठी स्टेट अवॉर्ड मिळालेला, ते that येस, मला ना स्टेट अवॉर्ड मिळाला आणि माझ्याबरोबर कॅटेगरीमध्ये त्यावेळी खूप मोठ्या मोठ्या हिरोईन्स होत्या आणि मी ती I think नवीनच होती मी मराठीत, तिसरा चौथा पिक्चर होता माझा मराठीत, तेव्हा स्टेट अवॉर्ड बेस्ट ॲक्ट्रेसचा मिळालेला मला.
हो. ते first होतं. पण तिसऱ्या चौथ्याला पण ते अवॉर्ड म्हणजे नॉमिनेशन आणि महत्वाचं आहे.
हो, अजूनही तो पिक्चर लोक बघतात, सत्वपरीक्षा, लक्ष्मीकांत होता तो त्यात माझ्याबरोबर, तर that I can't forget.
भारी.
<laughs>
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. छान वाटलं बोलून.
Thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.